आपण पाहत आहात एकमत डिजिटल. वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
लातूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने रेल्वे स्थानकात मॉक ड्रिल. भारत व पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्हा प्रशासनातर्फे रेल्वे स्थानकावर मॉक ड्रिल घेण्यात आली. लातूर महसूल प्रशासन, लातूर पोलीस, लोहमार्ग police, Latur A T S, B D S C M पथक, जिल्हा आरोग्य विभाग, अग्निशमन दल यांनी संयुक्तपणे हे मॉक ड्रिल केलेले आहे. कोणत्याही दहशतवादी हल्ल्याच्या प्रसंगी प्रसंगावधान राखून करावयाच्या कार्यपद्धतीची रंगीत तालीम घेण्यात आली. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास रेल्वे स्थानक येथे दोन दहशतवाद्यांनी प्रवाशावर गोळीबार केला आहे, अशी माहिती पोलीस नियंत्रण कक्षास मिळाल मिळताच लातूर जिल्हा पोलीस यंत्रणा व इतर विभाग तातडीने घटनास्थळी पोहोचून दोन्ही दहशतवाद्यांना ताब्यात घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. तसेच सदर घटनेमध्ये जखमी नागरिकांना ताबडतोब उपचारासाठी हलवण्यात आले. तसेच B D D S I कारच्या साह्याने सदर दहशतवाद्यांच्या ताब्यातील बॅगांमध्ये स्फोटक पदार्थ ठेवल्याची शक्यता असल्याने तपासणी करण्यात आली. फॉरेन्सिक लॅब मार्फत घटनास्थळाचे भौतिक दुवे तपासण्यात आले. या प्रसंगी महसूल विभागाचे उपविभागीय अधिकारी रोहिणी नर्रे, मनपा प्रभारी आयुक्त देवीदास जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सावंत, लातूर तहसीलदार सौदागर तांदळे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, गोपनीय शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्यासह पाचही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व अंमलदार, R C P platoon, Q R T platoon यांच्यासह लातूर जिल्हा पोलीस दल, लातूर महसूल विभाग, अग्निशमन दल, आरोग्य विभाग, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अधिकारी कर्मचारी, रेल्वे पोलीस दलाचे जी आर पी व आर सी एफ पथक, लातूर आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी व कर्मचारी, लातूर दहशतवादी विरोधी पथक, बी डी डी एस पथक, अंगुली मुद्रा विभाग उपस्थित होते.
तुम्ही आता बाकी सर्च करा पूर्ण, दोन हिट करा, एक हिट करा, बाकीचं संपूर्ण विमानतळ सर्च करून आता रेल्वे स्टेशन सर्च करा सगळे. ठीक आहे, पुढे.
सर, समोर आहे, समोर.
आज या ठिकाणी जिल्हा प्रशासन, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने दहशतवादी हल्ला या अनुषंगाने मॉक ड्रिल इथे घेण्यात आली. आज ही मॉक ड्रिल पूर्ण झालेली आहे, तरी सगळ्या नागरिकांना आवाहन करण्यात आली येत आहे की आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने एक पूर्वतयारी म्हणून आज आपण मॉक ड्रिल घेतलेली आहे. ही मॉक ड्रिल इथे संपलेली आहे, तरी कोणीही सर्व नागरिकांनी घाबरून जाऊ नये अशी प्रशासनाच्या वतीने विनंती करण्यात येते आणि इथे ही मॉक ड्रिल संपली आहे असं मी सांगतो. धन्यवाद.
Thanks for watching Ekmat Digital.